एक विशेष मोहीम राबवण्याबाबत पोलीस आयुक्तांनी आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आमच्या या परिमंडळ दोनचे माननीय पोलीस उपायुक्त श्री विशाल गायकवाड साहेब आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुनील कुराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्यामधील आमची जी टीम आहे, एक विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. त्यामध्ये पोलीस हवालदार धायगुडे, त्यानंतर पोलीस अंमलदार आमचे गायके आणि खराडे, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांच्या पथकाचे ए पी I Chavan साहेब, गिरे हवालदार व त्यांचे इतर साथीदार, हे सगळ्यांनी मिळून मागील दीड ते दोन महिन्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून गहाळ झालेले मोबाईल अहोरात्र परिश्रम करून या पुणे परिसरामधून, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आणि इतर परराज्यातून परत मिळवलेले आहेत. त्या हस्तांतराच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आमच्या झोनचे D C P Vishal Gaikwad sir आणि ए सी पी कुराडे सर यांचं मी स्वागत करतो. तसेच आपण सर्व ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले आहेत असे मोबाईल धारक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. यानंतर हा कार्यक्रम सुरू होईल. मी आमच्या वाकड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त कुराडे सर यांना विनंती करतो की आपण या मोहिमेबद्दल थोडे नागरिकांना कल्पना द्यावी आणि आपलं निवेदन मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी मोबाईल हा अतिशय आत्महितीचा विषय असतो आणि त्याच्याशी संबंधित आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या झोनचे D C P sir Gaikwad sir, Wakad police स्टेशनचे सिनियर पी I Kurwadkar साहेब आणि त्यांची टीम. एखाद्याचा मोबाईल मिळाल्यानंतर त्याला मिळणारा आनंद हा काही वेगळाच असतो. ज्याप्रमाणे महिलांना तिचा दागिना गेल्यानंतर वाईट वाटतं, त्याप्रमाणेच आता हे मोबाईलची एक शरीराचा पार्ट असल्यासारखं परिस्थिती तयार झालेली आहे. कारण त्यामध्ये फार जुने फोटोज असतात, आठवणी असतात, बऱ्याच लोकांचं रेकॉर्ड असतं, बँक डिटेल्स असतात.
त्याच्यामुळे तो किती किमतीचा आहे त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये असणाऱ्या गोष्टी ह्या त्या मोबाईल धारकाच्या खूप जिव्हाळ्याच्या असतात. आणि आज तुम्हा सर्वांना तुमचा मोबाईल परत देण्याकरता वाकडच्या या टीमनं अगदी यथोचित टेक्निकल नॉलेजच्या आधारे मनापासून रात्रंदिवस प्रयत्न करून फक्त दीड ते दोन महिन्यामध्ये जवळजवळ एकशे दहा ते पंधरा मोबाईल मिळवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि त्या यशामुळे तुम्हा सर्वांना तुमचे मोबाईल परत द्यायला आमचे डी सी पी सरांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी नक्कीच ज्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली त्यांना आनंद होणार आहे. आणि आणखीन साहेबांच्या हजेरीमुळं आणखीन त्या कर्मचाऱ्यांना काम करण्यासाठी एक ऊर्जा मिळणार आहे. आणि वाकड पोलीस स्टेशनचा आदर्श घेऊन आमचे सी पी सर इतर पोलीस स्टेशनला देखील अशा प्रकारचं काम करण्यासाठी प्रोत्साहित करणार असून इतर पोलीस स्टेशनमध्ये देखील अशाच प्रकारचं काम होणार आहे, जेणेकरून पोलीस आयुक्तालयातील अशा प्रकारच्या सर्व मोबाईल संबंधीच्या जे काही प्रकार आहेत ते रिकव्हर करण्यामध्ये मदत होणार आहे. त्यामुळे ज्यांना मोबाईल मिळणार आहे त्यांच्यासाठी शुभेच्छा. आणि या टीममध्ये ज्या सर्व कर्मचाऱ्यांनी काम केलं त्यांचं मनापूर्वक कौतुक. आणि गायकवाड सरांना मी विनंती करतो की या टीमसाठी सर एकदम व्यवस्थित भरगच्च असं सी पी साहेबांच्या हस्ते त्यांना सर्व्हिस सेवा पुस्तकामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं रिवॉर्ड मिळावं हे मी त्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
हां हां. आजच्या आपल्या वाकड पोलीस स्टेशन येथे आयोजित मोबाईल परत देण्याचा, मोबाईल गहाळ झालेले मोबाईल पुन्हा सुपूर्द करण्याचा आपला कार्यक्रम आहे. त्यासाठी उपस्थित सर्व सन्मान्य पत्रकार बंधू भगिनींनो आणि उपस्थित पंचक्रोशीतील सर्व नागरिक आणि पोलीस स्टाफ, माझे सहकारी A C P Kurade, senior P I Wakad आणि इतर स्टाफ. आता सांगितल्याप्रमाणे मागील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ एकशे पाच मोबाईल हे आमच्या टीमने रिकव्हर केलेले आहे. यात आव्हानात्मक गोष्ट अशी होती की नुसते पिंपरी चिंचवड किंवा पुण्यातलेच नाही, तर हे महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये आणि त्याही पलीकडे महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश या ठिकाणी चोरीचे मोबाईल जे एकमेकाला विकले जातात आणि त्या ठिकाणी थर्ड पर्सन ते वापरत असतात, त्यांना माहीत नसतं बऱ्याच वेळेला की हे चोरीचे मोबाईल आहे कमी किंमत करून. तर अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यातून हजारो किलोमीटरवरून हे मोबाईल परत आणलेले आहेत. मोबाईलची किंमत जरी वेगवेगळी असली तरी त्यामध्ये आपला महत्त्वाचा डाटा असतो आणि कोणालाही आपली वस्तू गेलेली परत मिळाली तर त्याचा एक वेगळा आनंद आणि समाधान हे व्यक्तीचं आपल्याला मिळत असतं. त्या अनुषंगाने वीस लाख रुपयाचे तब्बल वीस लाख रुपयाचे एकशे पाच मोबाईल आज आपण सर्व नागरिकांना वाकड पोलीस ठाण्यातर्फे परत करत आहोत आणि ही समाधानाची गोष्ट आहे. यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांनी सर्व टीमला प्रोत्साहित केलं होतं. या आधीच्या वेळ वेळोवेळी होणाऱ्या गुन्हे सभांमध्ये सर्व परिमंडळ उपायुक्त, ए सी पी आणि वपोनी यांना त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांची दखल घेत त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आपल्या टीमने काम केलेलं आहे आणि एकशे पाच हे मोबाईल स्मार्ट अँड्रॉइड फोन्स हे रिकव्हर केलेले आहेत, जे आज आपण या ठिकाणी सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना परत देणार आहोत. तर मी हेही जाहीर करतो, माननीय पोलीस आयुक्तांच्या मान्यतेने भरगच्च रिवॉर्ड आणि कमेंडेशन नोट आपल्या ऑफिसर आणि टीमला हे लगेच या ठिकाणी कार्यक्रम संपल्या संपल्या जाहीर करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर एक प्रातिनिधिक सोबत स्वरूपामध्ये काही मोबाईल धारकांना माननीय डी सी पी सर आणि ए सी पी सर यांच्या हस्ते मोबाईल परत करण्यात येतील. मी एकेका मोबाईल धारकाचे नाव घेईल, त्यांनी समोर येऊन आपला मोबाईल परत घेऊन जावा. जर कोणाला काही बोलायचं असेल किंवा काय असेल तर त्यांनी दोन मिनिटं थांबून श्रीमती रेश्मा बिरंदल या.
किती दोन महिने झाले? एक
बोलणार आहेत तुम्ही?
नमस्ते, मी अ, रहाटणी काळवी फाटा इथे राहते. माझं नाव रेश्मा शिवाजी दिलंबर. माझा हा मोबाईल घरातनं चोरीला गेला होता. तर दोन महिने तीन महिने झालं मोबाईल चोरीला गेलेला. मला तर अपेक्षाच नव्हती की भेटेल म्हणून हा मोबाईल. खूप जणांनी सांगितलं पण काय खरं आहे, काय भेटणार नाही, भेटू शकत असं बऱ्याच जणांनी सांगितलं. पण दोन दिवसापूर्वी मला सरांचा फोन येऊन गेला की तुमचा मोबाईल सापडला म्हणून. तर मला खूप आनंद झाला. मी जेवढ्या लोकांनी मला फोन केला ना तेवढ्या लोकांना मी कॉल करून सांगितलं की माझा मोबाईल भेटला म्हणून. तर नाही का, तर मी सग स- माझ्यातर्फे नाही का पोलीस वाकड पोलिसांचा मी आभार मानते.
Thank
ठीक आहे, thank you.
यानंतर वर्षा शहा.
मिसिंग आहे का? यांनी त्याला पेपर आशिष आशिष शाह
आपले हे जे मोबाईल आहे ते मिसिंग मोबाईल आम्ही आणून दिले आहेत.
कोणी आहे क्या? हाँ, आइए आइए, आप आ जाओ ना, फोटो निकल जाएगा. कुठून गेला या.
पहले तो thank you very much Gaikwade sir और उनका स्टाफ को. अ, जब भी मेरा ये फ़ोन गया, सबने बोला तुम्हारा फ़ोन वापस तुम्हें मिलने ही नहीं वाला, क्योंकि नहीं मिलता है, कंप्लेन कर लो, कुछ भी कर लो, नहीं मिलता है करके. पर जब सर का कॉल आया तो मैंने बिलीव ही नहीं किया कि ऐसे कुछ हो सकता है. सबने मुझे बोला कि ये फ्रॉड कॉल होगा, ऐसा हो नहीं सकता. इसलिए हम पुलिस स्टेशन आए, सर से बात की कि सर ऐसे कॉल आया था. सर बोले हाँ, हमने ही कॉल किया था, आपका फ़ोन ट्रेस हो गया है करके. और उसके बाद हम कई बार पुलिस स्टेशन आए, सर से कॉल पे भी पूछा, सर इंक्वायरी के लिए सर कहाँ प्रोसेस हुई है. अ, कई बार मैंने ऐसे देखा है कि अ, ऐसे रहता है कि बार बार क्यों कॉल कर रहे हो, हम होगा तो दे देंगे आपको. पर सर ने कभी भी ऐसे डिसरिस्पेक्टफुल बात नहीं की, हमेशा अच्छा रिस्पॉन्स दिया है, हमेशा अच्छे से बात की है. तो thank you very much, आप लोगों की वजह से हमारा भरोसा और बढ़ गया है. और जैसे सर ने कहा कि स्टाफ को अप्रिशिएशन मिलना चाहिए, रिकॉर्ड बनना चाहिए, तो मेरी रिक्वेस्ट है, सच में ये बहुत बड़ा काम है. हमें लगता है कि दो तीन महीने में हमारा फोन दो तीन महीने के बाद मिला है, पर मैं ऐसे सोच रही हूँ कि दो तीन महीने में उनकी कितनी मेहनत हुई होगी तब जाके एक सौ पाँच मोबाइल मिले हैं. So really thank you very much to all the staff.
Shri Harshad Shinde.
या इकडून या.
साईनाथ कांबळे.
पुढचं आयफोन आहे
Honorable, honorable and respected all the staff of uh, defense and civilian, we are interested and they are also showing the interest for the such work of uh, unity. So I am so I am proud of all of staff and all members we are living here. They give the respect to same uh, respect to the defense and civilians. Thank you very much.
Sainath Kamble.
Sainath सवाल द्या.
Sainath Kamble.
Kisan Kisan Ahirrao.
नाव बघा.
अहिरे.
साईनाथ.
समोर या, समोर या.
पटापट घ्या. पास केलं.
अहिर आहे.
पटापट नाव घ्या.
साईनाथ कांबळे कोण?
पाच नंबर. पुढचे अनाऊन्स करा तुम्हाला. बाकीचे.
आबा आबा.
येत झाले.
पाय एक पाय टीम उभा राहा.
एक टीम. बाईट.